हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे तडका मसाला कुकिंग चॅनलमध्ये. आज आपण करणार आहोत मावा कुल्फी. चला तर मग करूया. मी कढई घेतली आहे. कलर कढईमध्ये मी एक लिटर दूध घेणार आहे. दूध हे कच्चंच आहे, गॅस देखील चालू केला नाही आहे. कढईमध्ये दूध ओतून घ्यायचं प्रथम या प्रकारे. दूध ओतल्यानंतर आता त्यामध्ये मी चार चमचे मिल्क पावडर वापरणार आहे. चमच्याच्या साहाय्याने आपण मोजून घेऊया, तोच चमचा पुढे आपण वापरायचा आहे. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने मावा कुल्फी ट्राय करून बघा, तुम्ही बाहेरचे खाणं विसरून जाल. आता मिल्क पावडर दुधामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे आपल्याला. गॅस इथे बंदच आहे, गॅस चालू केला नाही मी अजून. छान एकत्रित करून घ्यायचे आहे. मिक्स झाली बघा किती छान. मिक्स केल्यानंतर मग आपल्याला ती कढई गॅसवर ठेवायची आहे. गॅसवर छान दूध उकळू आण आणायचं आहे. छान उकळी घ्यायची दुधाला. एकाच दिशेने सारखं हलवत राहायचं आहे, त्यामुळे दूध छान उकळलं जातं. मिल्क पावडरच्या गुठळ्या देखील बनत नाही. बघा या प्रकारे. कोण म्हणतो कुल्फी ही उन्हाळ्यातच खाल्ली पाहिजे? चालतं, आपण घरी केलेलं कधीही खाऊ शकतो, पावसाळ्यात देखील खाऊ शकतो. माझ्या मुलांचा हट्ट होता मावा कुल्फी खाण्याचा, म्हणून मी आज घरीच ट्राय करणार आहे, म्हणून तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करत आहे. एक लिटर दुधामध्ये खूप सारी मावा कुल्फी तयार होते. करून बघा तुम्ही नक्की ट्राय, तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप टेस्टला खूप छान लागते बाहेरसारखी. आता दूध थोडं आटल्यानंतर मी एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. जो चमचा आपण मिल्क पावडरला घेतला तोच चमचा मी इथं वापरणार आहे. दोन चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. पाण्याच्या साहाय्याने छान पेस्ट बनवून घ्यायची आहे कॉर्नफ्लॉवरची. थोडे थोडे पाणी टाकून पेस्ट करायची आहे. कॉर्नफ्लॉवरच्या लवकर गुठळ्या पडतात म्हणून. पेस्ट झाल्यानंतर आपल्याला दुधामध्ये ते कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे. त्याच्याने छान घट्टपणा येतो, कुल्फी छान बनते, टेस्टी बनते. जास्त आटवायची मेहनत देखील घ्यायला लागत नाही दूध आपल्याला. दूध हे पंधरा ते वीस मिनटं आटवल्यानंतर मी त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकला आहे. सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे कॉर्नफ्लॉवर खाली बसणार नाही, दूध घट्टसर होईल. अगदी अर्धा तासामध्ये कुल्फी तयार होते, जास्त झंझट नाही, दूध आटवण्याची गरज नाही जास्त. सकाळी खाण्याचा बेत तर रात्री करावं. मी आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी इथे काजू आणि बदाम घेतले आहे, माझ्याकडे पिस्ता अवेलेबल नाही आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्यायचे आहेत ड्रायफ्रूट्स. याची जाडसर भरड करून घेणार आहे मी, ते देखील मी दुधामध्ये टाकणार आहे. या प्रकारे छान मिक्स करून घ्यायचं सगळं टाकल्यानंतर.
मग तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. मी नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. तसंच माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असल्यास मला कमेंट देखील करा. तुमच्या एका लाईकने सबस्क्राईबने मला मोटिवेशन मिळेल पुढच्या रेसिपी करण्यासाठी. दुधाला छान उकळी आली आहे बघा. दूध आता हळूहळू घट्ट दिसत आहे आपल्याला. आपण यामध्ये साखर वापरलेली नाही आहे. आता आपण साखरेचं कॅरेमल करणार आहोत. मी दोन वाट्या साखर घेतली आहे एक लिटर दुधासाठी. एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यात जाडबुडाचं शक्यतो भांडं घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये दोन वाट्या साखर टाकणार आहे मी. साखरेचं कॅरेमल करून घेणार आहे. इथं पाणी वापरायचं नाही आपल्याला. गॅसची फ्लेम एकदम मंद राहून मग त्याचं कॅरेमल होऊ द्यायचं आहे आपल्याला. बघा या प्रकारे करायचं आहे आपल्याला. चमचा हळूवारपणे वापरायचा आहे वरतीच. हळूहळू खालून कॅ कॅरेमल होत आहे. कॅले कॅरेमल जळण्याची शक्यता असते. कॅरेमलने कुल्फीला सेम बाहेरसारखा रंग येतो. कुठलाही रंग वापरण्याची आवश्यकता होत नाही आपल्याला. इकडे दूध पण छान बॉईल झालं आहे आपलं. दूध हे मीडियम टू लो फ्लेमवर होतं आहे. हळूहळू आपले कॅरेमल तयार होत आहे बघा. शक्यतो जाड बुडाच्या पातेल्यामध्ये करायचं आहे. कॅरेमल लवकर होते, जळण्याची देखील शक्यता असते, त्याच्याने कुल्फीला वास लागू शकतो. आपलं कॅरेमल रेडी आहे. अगदी वितळू द्यायचं आहे, फक्त शिजवायचं नाही आपल्याला. आता ते हळूवारपणे आपण बॉईल करत असलेल्या दुधामध्ये टाकणार आहोत. हळू टाकायचं आहे, कॅरेमल उडण्याची शक्यता असते दुधात टाकल्यानंतर. बघा या प्रकारे एका हाताने हलवायचं, एका हाताने कॅरेमल टाकायचं आहे. आत्ताच खाऊ वाटते ना कुल्फी. कलर खूप छान येतो, अगदी बाहेरसारखी टेस्ट लागते, जास्त वेळ देखील लागत नाही, म्हणून तुम्ही नक्कीच करा. सगळं कॅरेमल टाकून छान मिक्स करायचं आहे आपल्याला. दोन वाट्या साखर घेतली आहे मी एक लिटर दुधासाठी. तसंच मी मेन्शन करणार आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये साहित्य. सगळं कॅरेमल टाकून झालं आहे आपलं. कलर बघा किती सुरेख आला आहे, सेम बाहेर मिळतो त्या कुल्फीसारखा कलर आला आहे त्याला. आता कुल्फीचा सिक्रेट पदार्थ मी दोन ब्रेड वापरणार आहे.
ते दोन ब्रेड मी हाताने कुचकरून मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेणार आहे. याच्याने कुल्फीचं टेक्स्चर खूप छान रवाळ येते, टेस्टला देखील अप्रतिम लागतं, खूप घट्ट होते कुल्फी, खूप टेस्ट छान अप्रतिम चवीची लागते. आता आपण हे मिक्सरमधून काढून घेऊया ब्रेडचा चुरा. तो देखील गॅस बंद केल्यानंतर आपल्याला कुल्फीच्या याच्यामध्ये टाकायचा आहे, कढईमध्ये टाकायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याकडे हँड बीटर असेल तर बेस्ट, हँड मिक्सी असेल तरी चालेल. मी बीटरने करते आहे मिक्स. जर दोन्ही तुमच्याकडे नसल्यास तुम्ही मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये जे लोणी काढतो त्या भांड्यामध्ये देखील करू शकता. खूप छान कुल्फी तयार होते. तुमच्याकडे बीटर हँड मिक्सी नसल्यास त्याचा वापर करा तुम्ही. गार झाल्यानंतर आपल्याला फिरून घ्यायचं आहे दोन तीन वेळेस, त्याच्याने टेक्स्चर छान येतो कुल्फीचं. आता एक मी माऊल घेतला आहे, माऊलमध्ये कुल्फीच्या माऊलमध्ये आपण हे सारण टाकूया. गार करून ठेवायचं आहे. किती छान घट्ट आलं आहे बघा. असं टेक्स्चर असलं पाहिजे ब्रेडने, त्याला खूप छान टेक्स्चर येतं. माऊलमध्ये भरून घेऊया. माझ्याकडे एकच माऊल आहे, मी बाकीची कुल्फी ही टीनमध्ये जमवणार आहे. कुल्फी खाण्यासाठी कुठलाही सीझन नसतो, आपण कधीही खाऊ शकतो कुल्फी. घरी केलेली तर आपण कधीही खाऊ शकतो. हायजेनिक देखील असते घरची. तुम्ही नक्की ट्राय करा ट्राय करा. याच्यापुढून तुम्ही बाहेरून कधीही कुल्फी आणणार नाही ही रेसिपी ट्राय केल्यानंतर. माऊल लावून घेऊ आपण कुल्फीचं. आता दुसऱ्या उरलेल्या दुसऱ्या भांड्यात आपण काढून घेऊया सारण. तुमच्याकडे माऊल असेल तुम्ही सगळे माऊलमध्ये जमू शकता किंवा ग्लासमध्ये देखील जमू शकतात. मी टीनमध्ये जमवणार आहे. झाकण बंद करून घ्यायचं आहे आपल्याला आणि पाच रात्रभर ठेवा तुम्ही, नाही तर आठ तास कमीत कमी डीप फ्रीझरमध्ये ठेवायचे आहे कुल्फी सेट होण्यासाठी आपल्याला. मी रात्री केली आहे, सकाळी छान कुल्फी तयार होईल, तुम्हाला दाखवेल मी. तर सकाळी मी काढते आहे कुल्फी. आता एका पातेल्यात मी गरम कोमट पाणी घेतलं आहे, त्यामध्ये ते माऊल टाकणार आहेत. याच्याने कुल्फी लवकर सुटते. बघा किती छान जमली आहे, अगदी बाहेरसारखी टेस्ट होते, दिसायला देखील अप्रतिम दिसते. तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडल्यास मला नक्की सबस्क्राईब करा. वेळेत वेळ काढून माझी रेसिपी बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे धन्यवाद. आपण तिन्ही कुल्फ्या काढून घेऊ. चार कुल्फ्या काढल्यात, मी एक बाजूला ठेवली, तीनच काढल्यात. आता तुम्हाला टीनमध्ये देखील दाखवते मी किती छान सेट झाली आहे.
खूप छान सेट होते बघा. मी याच्यावर कुठलेही ड्रायफ्रूट वापरणार नाही, आपण मध्ये खूप सारं ड्रायफ्रूट टाकलं आहे त्यामुळे मनसोक्त खा. एक लिटर दुधामध्ये सगळ्यांना पुरेल इतकी कुल्फी तयार होते. चला मंडळी, कुल्फीची मजा घ्यायला. Thanks for watching.